भुजबळांचा पत्ता अजितदादांनी की दिल्लीहून भाजपने कट केला? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. दहा दिवस रखडलेल्या राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी अखेर काल झाला, पण त्यावरून मोठे नाराजी नाट्य समोर आले. मागच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांचा मंत्रिपदाचा पत्ता धक्कादायकरित्या कट करण्यात आल्याने त्याचे राज्यभर पडसाद उमटू लागलेत. तसेच उलटसुलट चर्चाही सुरू झाली आहे. पुन्हा महायुती सरकार सत्तेत येण्यात आपल्या मतांचा सिंहाचा वाटा असल्याचे समजणाऱ्या ओबीसी घटकाला त्यांचा नेता मंत्री न झाल्याचा मोठा धक्का बसलाय. मंत्रिपद न मिळाल्याने स्वतः भुजबळ प्रचंड नाराज आहेत. त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेतून ते दिसले आहे. त्यांना मंत्री न केल्याचा निषेध ओबीसी समाजाने लगेच केला. त्यांनी नाशिक बुलढाणा येथे रास्ता रोको करत आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. आपल्याला डावलल्याचा भुजबळांचा रोख हा अजितदादांकडे दिसून आला, त्यामुळे अजितदादांनी त्यांचा पत्ता कट केला अशी चर्चा लगेच सुरू झाली. तर यावेळचे संपूर्ण मंत्रिमंडळ ठरलेल्या दिल्लीतील भाजपने त्यांचे मंत्रिपद कट केले अशी दुसरी चर्चाही ऐकायला मिळाली. दरम्यान काल झालेल्या मंत्र्यांना निम्मा म्हणजे अडीच वर्षाचाच कालावधी देण्यात येणार असून त्यामुळे त्यानंतर भुजबळांना मंत्री केले जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पण त्यापूर्वी आक्रमक व अभिमानी असं हा नेता शांत बसणार का हेही पाहण्यासारखं आहे. योगायोग म्हणजे शिवसेनेतून एकोणीसशे एक्क्याण्णवला बाहेर पडून काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला तेव्हा नागपुरात विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू होते. तेथील राजभवनातच त्यांचा मंत्री म्हणून शपथविधी झाला होता. तेथेच आणि त्याच राजभवनात तेहतीस वर्षानंतर त्यांचा मंत्री म्हणून काल पत्ता कट झाला. युतीने आपल्या अकरा मंत्र्यांना यावेळी डच्चू दिला, पण त्यात सर्वाधिक चर्चा झाली ती भुजबळांचीच. पुन्हा मंत्री न करण्यासाठी कलंकित, वादग्रस्त आणि वाचाळवीर ही कारणे देण्यात आली, पण ती तशी भुजबळांना लागू पडत नाहीत. त्यांच्या विरुद्धची चौकशीची प्रकरणे जुनी असून ती सुरू असतानाच त्यांना गेल्यावेळी मंत्री करण्यात आले होते. त्यामुळे त्या कारणावरून त्यांना यावेळी डावलण्यात आले हे समजणे चुकीचे ठरेल. वाचाळवीरांच्या पंक्तीत ते बसत नाहीत. मराठा आरक्षण आंदोलनामुळे ते फक्त मराठा समाजासाठी विलन ठरलंय, पण ओबीसींचे हिरो झाले. त्यामुळे हे कारण त्यांना मंत्रिपद न मिळण्यात संयुक्तिक वाटत नाही. त्यांचा पुतण्या समीरने विधानसभेला नांदगावमधून केलेल्या बंडखोरीत मात्र थोडे तथ्य दिसतंय. दुसरीकडे फडणवीसांचे यावेळचे मंत्रिमंडळ तरुण नवीन चेहऱ्यांना संधी देणारे असल्याने त्यातून भुजबळांचा पत्ता हा थेट दिल्लीतूनच कट झाला असावा या कारणात जास्त दम दिसतोय. भुजबळांना का पुन्हा मंत्री केले गेले नाही, त्यामागे काय कारणे आहेत, याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.